मंडळी, मी तुम्हाला काय सांगू, मी एक 8 दिवसापूर्वी ब्रँडला एक व्हिडिओ दिला होता फेसेस कॅनडाचा ब्युटी प्रोडक्टचा. तर अप्रुव्हल आला बरं का की आपल्याला पोस्टिंग करायची. त्यानंतर एकदम शेवटच्या मोमेंटला सांगितलं की तुम्हाला नाही का टिश्यू पेपर टेस्ट करून दाखवायचं आहे. म्हणजे लिटरली पुन्हा सेम मेकअप करायचा आणि पुन्हा सगळं करायचं. आता पुन्हा साडी नेसायची वगैरे मला खूपच जीवावर आलं होतं. मग मी काय केलं, फक्त प्लाझोवरती नाही का असं अप्पर बॉडीचा मेकअप केला फक्त आणि खाली तसंच ठेवलं. आता तुम्हाला दाखवते. फक्त हे टिश्यू आपल्या चेहऱ्यावरती लावायचं होतं मला आणि चेहऱ्यावर फक्त असा टिश्यू पेपर लावायचा आहे. तुम्हाला ॲक्च्युली हा असा काहीतरी व्हिडिओ दिसेल जेव्हा अप्रुव्हल येईल, परंतु खाली मी प्लाझो घातलेली, म्हणजे लिटरली इतका जीवावर येतं ना, तुम्हाला काय सांगू. त्यात माझे 2 ते 3 तास गेले. आणि शेवटी कसं असते, हे आपलं कामच आहे म्हणायचं आणि करायचं घरात बसून, आणि दुसरं तरी काय करणार नाही का. तर असो, मग पटकन काय नाही का साडी वगैरे चेंज केली आणि घरातली भांडी वगैरे स्वच्छ करून घेतले. खरं सांगू का तर मला खूप जास्त जीवावर आलं होतं, का तर एखादा नवीन व्हिडिओ शूट करणं सोपं असतं, पण जुनाच व्हिडिओ पुन्हा री एडिट करायचं आणि री शूट करायचं खूप असं म्हणजे अक्षरशः रडायला आलेले मी. मग थोड्या वेळाने घरातलं सगळं काही आवरून घेतलं. ऑलमोस्ट संध्याकाळचे 6:30 वाजले होते. तितक्यात मला सचिनचा कॉल आला की त्याचं म्हणजे तिकीट वगैरे फायनलाइज झालं आहे आणि त्याचं काही इथे यायला जमणार नाही आणि वेडिंग ॲनिव्हर्सरी पण आहे आमची. तर तो बोलला की एक काम कर, 2 दिवसासाठी तूच, आणि लकी सेकंड सॅटर्डे स्कूलला सुट्टी असते, सॅटर्डे आणि संडे मुलांना स्कूल पण होती. तर म्हटलं ठीक आहे, जाऊ दे, हरकत नाही जायला. आणि असंही मुलांना माझ्या आता सवय झालेली आहे तर म्हणजे ट्रॅव्हलची वगैरे, आणि आधीपासून म्हणजे जसं जन्माला आले तसेच मुलांना सवयच आहे माझ्या ट्रॅव्हलिंगची, त्यामुळे ते पण एन्जॉय करतात. घरातलं सगळं काही आवरून घेतलेलं होतं, टिफिनमध्ये मॅगी भरून घेतली पटकन आणि ढाब्यावर गाडी थांबेल तिथे म्हटलं जेवून घेऊया. घरातून बाहेर जाताना फक्त एकच काळजी होती की आमची माया प्रेग्नेंट आहे आणि कधी पण तिची डिलिव्हरी होईल. पण फर्स्ट टाईम नाही येते त्यामुळे ती मॅनेज करू शकते, पण तरी वाईट वाटत होतं. तिला अर्धा लिटर दूध देऊन आले पाजून आणि कालूला पण देऊन आले. आल्या आल्या आम्हाला 9 वाजताची बस मिळाली आणि खूप छान स्पेशियस होती. शिवशाही असल्यामुळे कसं ना फ्रेशच असतात त्यांच्या त्या बसेस. आणि चेहरा पूर्णपणे डल झाला होता, कारण की नाही का घरातलं सगळंच काम करून मी निघाले होते. शिवचरण झोपलेला, पुन्हा त्याला मी उठवलं आणि त्यांना गरम गरम मॅगी, म्हणजे मॅगी टिफिनमध्ये गरमच होती, तर ती त्यांना दिली. कोमट झाली होती जरा थोडीफार, तर ती दिली आणि त्यांनी मस्तपैकी खाल्ले. आणि विशेष म्हणजे एकच फोर्क होता, मी विसरले होते 2 फोर्क घ्यायचं, तर वैशूनीच त्याला खाऊ घातलं. तर मला तर काही झोप लागतच नव्हती, कारण माझे काही पेंडिंग कामं होते ते मी सगळे उरकून घेतले आणि वैशू मस्तपैकी ताणून झोपली होती आणि शिवचरणसुद्धा. 3 तिकीट बुक केले, मात्र आम्हाला 4 सीट्स मिळाल्या, कारण की रात्रीच्या बसमध्ये नसते जास्त म्हणजे गर्दी. तर छानपैकी आम्ही 1:45च्या दरम्यान पोहोचलो पण पुण्यामध्ये. आणि म्हटलं आता बास झालं, आपल्याला काही जास्त शूट करायचं पण नव्हतं, मी ऑलरेडी फार दमले होते. तर मग आम्ही घरी पोहोचलोच बघता बघता, म्हणजे भूक तर लागली होती थोडीफार, पण म्हटलं जाऊ दे, आता झोपून जाऊया. लाडू खाल्ला एक आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून म्हटलं हेल्दी पास्ता खाऊया, कारण ना मला क्रेविंग होत होती खूपच जास्त. मी खूप जास्त रील्स बघितले होते. तर डिसानोचा पास्ता आहे माझ्याकडं हा, जो मी नेहमीच वापरते. हा एकदम शाकाहारी आहे, प्लस 100% रव्याने बनलेला आहे, शाकाहारी पण आहे, कोलेस्ट्रॉल फ्री आहे, प्लस ट्रान्सफॅट फ्री आहे. अजिबात काहीच त्रास नाही. म्हणजे आपण हे एव्हरीडे जरी खाल्लं तरी हे हेल्दीच आहे. तर हा हेल्दी ऑप्शन मी कायम निवडत असते खाण्यासाठी, त्यामुळे या डिसानोचा पास्ता एक नंबर आहे. म्हणजे ही गोष्ट मला माहिती नव्हती, मला एका शेफने सांगितली, हॉटेलमध्ये गेलेलो आम्ही सचिनच्या त्यावेळी. तर खूप छान आहे. काही नाही, एक वाटीभर घेतलेला आहे मी आणि बॉईल करत असताना त्याच्यामध्ये पाणी घातलं, तेल घातलं आणि मीठ घालून छान त्याला बॉईल करून घेणार आहे. रव्याचा असल्यामुळे ना मंडळी बिलकुल मैदा वापरलेला नाही आहे, त्यामुळे आपण आपल्या मुलांना देऊ शकतोय टिफिनमध्ये सुद्धा. आणि मुलांना ना हेल्दी द्यायचं असेल तर बघा मी तुम्हाला एक सॉस सांगते, इतका बेस्ट आहे ना. ह्याच्यामध्ये मी 1.5 टमाटर टाकलेला आहे, तेलामध्ये फ्राय करून घेते. नॉनस्टिक पॅन नाही माझ्याकडे इथे, साधाच पॅन आहे. त्याच्यामध्ये मी जवळपास अर्धा पाव पनीर घातलेला आहे. हा होममेड पनीर आहे. तर हा पनीर घेतला आणि याला छान फ्राय करून घेतला आणि लसणाच्या पाकळ्या पण टाकल्या आणि ते वाटून घेतलं. एकीकडे ब्रोकली घेतलं आहे, अद्रक, लसूण आणि मटर हे छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. एकदम असे जास्त मऊ करायचे नाही, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि एकदम असे मऊ करायचे नाही, क्रिस्पी क्रंचीस लागले पाहिजे. तर हे छान फ्राय झालेलं आहे. तर आपण जे आता वाटून घेतलं होतं ना ते सगळं वाटण त्यामध्ये टाकायचं. मुलांना वाटेल की काय, म्हणजे लिटरली इतका भारी फ्लेवर येतो ना ह्याचा. हेल्दी तर हेल्दी, प्लस पनीर आहे, ब्रोकली आहे, प्रोटीन पण मिळतं आहे आपल्याला, सगळंच काही एकत्र मिळतं आहे. तर हे छान आता आपल्याला थोडंसं शिजून घ्यायचं आहे, अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून बघते. तर खूप छान मस्त आहे. बिलकुल चीज टाकायची गरज नाही, अक्षरशः चीज पण टाकलं नाही, काहीच नाही, तरीसुद्धा एक नंबर चव आहे. थोडेसे काळे मिरे पावडर घेतलेला आहे, थोडंसं चिली फ्लेक्स घेतलेला आहे आणि ओरेगॅनो बस. पास्ता मसालासुद्धा मी टाकलेला नाही अजिबात. आणि तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही एकदम हॉटेलसारखी आहे. तर आणि मी याच्यामध्ये पाणी टाकलं होतं ते पण पास्ताचंच होतं. तर सगळं हेल्दी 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 आहे, अजिबात असं वाटणार नाही आपल्याला की मैद्याचं काही आहे. तर बेस्ट ऑप्शन आहे. तर मी डिसानोचा पास्ता कायम प्रेफर करते. आता ते एक 5 मिनटं शिजून जात आहे, तोपर्यंत मी काय केलं, भांडी वगैरे घासून घेते. जास्त काही नव्हते किचन कट्ट्यावरती, कारण इथे स्वयंपाक वगैरे सचिन कधी काही करत नाही, फक्त कॉफी करतो, त्यामुळे जास्त काही भांडे नव्हते. सकाळी कॉफीचे भांडे आणि आता हे पास्ताचं. तर मला इतकं खमंग सुवास घरामध्ये दुर्मळत होता ना ह्याचा, मी काय सांगू. मला अक्षरशः असं वाटत होतं की पूर्णच मी संपून टाकेल, पण माझ्यासोबत शेअर करायला वैशू आणि शिवचरणसुद्धा होते, तर त्यांचा रिव्ह्यू घ्यायचा होता. पण मला क्रेविंगच माझी इतकी होत होती ना, तर पहिला मी घास खाल्ला आणि ह्या वासाने वैष्णवीसुद्धा बेडरूममधनं पळत पळत आली की आई तू काय खातीयस वगैरे. तर तिच्या पाठीपाठीमागं शिवचरणसुद्धा येत होता. तर मंडळी एक नंबर रेसिपी आहे. तुम्ही पण एक वेळा ट्राय करा किंवा नेक्स्ट टाईम तुम्हाला कुठल्या सॉसमध्ये पाहिजे आहे हे कळवा मला. आणि बाय the way, ही माझी ओन रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी अख्ख्या यूट्यूबवर कुठेच मिळणार नाही. ह्याचे फ्युजन नक्की मिळतील, कारण रेस्टॉरंटमध्ये बऱ्याच प्रकारचे पनीर सॉसेसेस बनतात, परंतु हा ना एकदम ऑर्गॅनिक आणि घरची रेसिपी आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. बाय.